नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon Yash Agro Lab. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठी जो संवाद आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, महाशिवरात्री आली आहे आणि दरवर्षीप्रमाणे आपण यंदासुद्धा महाशिवरात्री हाच दिन आपण द्राक्ष दिन म्हणून साजरा करतोय. भगवान शंकराला रुद्राक्ष आवडतो, रू काढला तर द्राक्ष राहतं, म्हणून आपण भगवान शंकराला द्राक्ष आवडतो असं म्हणतो आणि आवडतात ही भगवान शंकराला द्राक्षे. आणि भगवान शंकराचाच आपल्या बागायतदारांच्या डोक्यावर अत्यंत चांगला हात असा आहे की कन्याकुमारीपासून अगदी कैलास पर्वतापर्यंत प्रत्येक गावात आपल्या इथं भगवान शंकराचे मंदिर आहे आणि भगवान शंकराला जर द्राक्ष अर्पण केली तर आपल्या घरात चांगली बातमी येते किंवा त्या भक्ताच्या घरात चांगली बातमी येते. अशासाठी सगळ्यांना भगवान शंकराला किमान दोनशे ग्रॅम द्राक्षे अर्पण करायला सांगा. गेली तीन चार वर्ष आपण द्राक्ष दिन साजरा करतोय. तुफान प्रतिसाद आपल्या सगळ्या बागायतदारांच्याकडून आणि भगवान शंकराच्या भक्तांच्याकडून सुद्धा आपल्याला मिळतोय. बागायतदार बंधूंनो, यंदा द्राक्षे कमी आहेत आणि भगवान शंकराला ती द्राक्षे भक्तांनी विकत घेऊन घालण्यासाठी सुद्धा ते भक्त समोर येत आहेत. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आपण सुद्धा भगवान शंकराच्या मंदिराच्या पुढं त्या दिवशी द्राक्षे विक्रीसाठी काम करूया. द्राक्ष दिनाच्या निमित्तानं आपण द्राक्षाच्या वेगवेगळ्या रेसिपी मागवतोय. माझी आपल्या सर्वांना बंधू भगिनींना विनंती आहे की ती रेसिपी आपल्या ग्रुपवर टाका. खाली जे किरण पाटील, राहुल पाटील सरांचे नंबर आहेत त्यांना ती रेसिपी द्या. नक्की चांगल्या रेसिपीला आपण चांगलं बक्षीससुद्धा देण्याचा प्रयत्न करूया. पण यंदा द्राक्ष दिन अत्यंत दरवर्षीप्रमाणे उत्साहानं साजरा करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.